कापसामध्ये काय झालंय, बायोपेस्टिसाईड. तुमचं वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरमधले काही ठिकाणी काही शेतकरी मला असं आढळलंय की कुठंतरी तेलंगणात जातात आणि तिकडून बायोपेस्टिसाईड आणतात आणि म्हणतायत की बुवा आळी यांनाच मरते, रस शोषक करणारी किडही मरते आणि सगळं हिरवंही झाड होतं. मला फक्त एक गोष्ट सांगा तुम्ही, जर असे इतके विद्वान हे लोक असते तर एवढ्या कंपन्या संशोधन करतात, हजारो करोड रुपये ते संशोधनावर घालतात, मग आप दुसऱ्यांनासुद्धा जे अंत बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत, इतक्या मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या आपल्या इथं बिझनेस करतात, त्यांनी असे औषधं शोधले नसते का की एकाच औषधात सगळे उपाय? तर हे बायोपेस्टिसाईड जे आहे हे थोडक्यात मी तुम्हाला याच्याबद्दल सांगतो. याच्यामध्ये रसायनच असतात, डोस कमी करून प्रमाण कमी करून रसायनं घातलेले असतात. त्याच्यामध्ये कोणतं रसायन असेल, कोणत्या प्रमाणात असेल, कोणतं मिक्सचर असेल आणि त्याचा आपल्या झाडावर काय विपरीत परिणाम होऊ शकतो, आज नाही झाला तरी उद्या काय विपरीत परिणाम होऊ शकतो त्याच्याबद्दल सांगता येत नाही. ते कम्फर्टेबल कशासोबत मिसळून वापरा वापरू शकतो, कशासोबत वापरता येत नाही त्याचीसुद्धा गॅरंटी नाही. त्यामुळं मी शेतकऱ्यांना अशी विनंती करेल, ठीक आहे तुम्हाला असं वाटत असेल बरं हे स्वस्तही नाही, खूप महाग आहे, याच्यात खूप मोठी मार्जिन असते. पाचशे रुपये लिटर आणलं तर तुमचं अडीच हजार रुपये दोन हजार रुपये लिटर ते विकतात. तर त्यामुळं अशा बायोपेस्टिसाईडच्या नादी कोणीही लागू नका. आपल्या महाराष्ट्रातल्याच दुकानातून तुम्हाला एका ठिकाणी कमी वाटत असेल, जास्त वाटत असेल, दुसऱ्या ठिकाणी घ्या. योग्य दरात जे विकतात तिथून घ्या, योग्य बिल त्याचं घ्या, त्याचं प्रमाण समजून घ्या. असेच कीटकनाशकं आपण वापरा. बायोपेस्टिसाईडमुळं भविष्यात तुमच्या पिकाचं नुकसान झालं तर तुमच्याकडं कोणीही येणार नाही आणि ते होण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे आम्हाला माहीत असतं. त्यामुळं हे परत करू नका. थ्रिप्स, फुलकिडा प्रादुर्भावाची लक्षणं. आता बऱ्याच ठिकाणी मी सुद्धा उत्तर महाराष्ट्रात दौऱ्यावर होतो, बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं कापसावर थ्रिप्स आहे. काही शेतकऱ्यांना त्याची जाणीव आहे, ओळख आहे, काही शेतकऱ्यांना ओळख नाही. आत्ताच मी प्रश्न पाहिले, काही काही शेतकरी म्हणतात लाल्या आला, काही शेतकरी म्हणतात कापूस कापसाचा रंग निघून गेला, काही शेतकरी म्हणतात पानं चिरतायत. तर थ्रिप्सचा प्रादुर्भाव काय होतो, या पद्धतीनं पानाच्या मागच्या बाजून जर तुम्ही पाहिलं तर थोडे थोडे पांढऱ्या शिरा झालेल्या असतात, असं थोडं निस्तेज पान झालेलं असतं, सगळ्यात पहिली स्टेज थ्रिप्सची. कारण हे असं का होतं किंवा पुढचे परिणाम का होतात, कारण <clears throat> thrips मावा, तुडतुडा, पांढरी माशी याला सोंड असते, ती सोंड पानात घालते, रस शोषण करते. पण थ्रिप्सला जबडा असतो, ते पानाला चावे घेतं, त्यातून निघलेला रस ते पिऊन घेतं आणि चावे घेतल्यामुळं पानाला ज्या जखमा होतात तिथं पान कडक होतं. या पद्धतीनं पानं कडक होतात. वरच्या बाजूनं थ्रिप्सचे पानं जे आहेत ते वरच्या बाजूनं असे डोना होतात, असा डोना होतो. माव्यांना खाली जातात, थ्रिप्सनं व असे वरच्या बाजूनं होतात. या या पद्धतीचे पानं हे थ्रिप्समुळे होतात आणि कालांतरानं हे पानं अजून चिरायला लागतात जेव्हा कडक होतात. म्हणजे बऱ्याच वेळेस आपल्याला असं दिसतं की थ्रिप्सचं कंट्रोल जरी झालं तरी पानं सरळ होत नाही, पानं चांगले होत नाही. त्यामुळे शेतकऱ्याला वाटतं रिझल्ट मिळाले नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी फवारणी झाल्यानंतर सगळ्यात काही आता मी सांगितले बायोपेस्टिसाईड वगैरे असे असतात आहेत की त्यांना काय होतं, हिरवा रंग येतो, पानं कवळे होतात. शेतकऱ्याला वाटतं की खूप चांगला रिझल्ट आला. नाही, रिझल्ट आला नाही. त्यांना फक्त पानं तुमचे कवळे झालेत, ते थ्रिप्स मेला नाही. थ्रिप्स मेला का नाही कसा पाहायचा, तर मागची बाजू जी आहे ती उलटी करून डोळ्याच्या एक फूट अंतरावर मागचं पानाच्या मागची बाजू एक फूट अंतरावर जवळ घेऊन पाहायची. करड्या रंगाचा बारीक किडा इकडं तिकडं इकडं तिकडं पळतो, तो थ्रिप्स आहे. आणि थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी कोणतंच महागाचं औषध काम करत नाही. थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी सगळे स्वस्त औषधं चांगलं काम करतात. फक्त तो कंट्रोल झाल्यानंतर हिरवेपणा येत नसल्यामुळं तुम्हाला असं वाटतं की त्याला रिझल्ट किती मिळाले. तर कोणत्या औषधाचे किती रिझल्ट मिळाले हे जर पाहायचं असेल तर मागची बाजू पानाची एक फूट अंतरावर डोळ्यापासून घेऊन पहा, बारीक किडे आधी किती होते फवारणीच्या आधी आणि नंतर किती होते, त्याच्यातच तुम्हाला समजेल. कोणत्याच औषधानं शंभर टक्के थ्रिप्स कंट्रोल होत नाही एका फवारणीत. जेव्हा अटॅक वाढतो तेव्हा त्याला आपल्याला आठ सात आठ दिवसात, चार पाच दिवसात किंवा आठ दिवसात, दहा दिवसात दुसरी फवारणी एक साधी करावी लागते. दुसरी गोष्ट, थ्रिप्सचा अटॅक जर जास्त असला, मी सांगितलं पहिले पानं खरबडल्या जातात, नंतर पानाचे वरच्या बाजून असे डोणे होतात, नंतर पानं कडक होतात, पांढुरके होतात आणि नंतर पानं अक्षरशः चिरून जातात. असे असे चिरलेले चिऱ्या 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 चिरा असे पानं एकदम, हे हा फोटो तो साधा दाखवला आहे, एकदम पानं असे मधला भाग सगळा शिराच्या मधला भाग पडून जातो, असा प्रादुर्भाव होतो. याला प्रादुर्भाव जास्त असेल, मी कीटकनाशकं तुम्हाला सांगतो, पण त्याचा अजून फवारणी करताना काय करायचं, थ्रिप्सला ट्रॅपिंग करायचं. ट्रॅपिंग म्हणजे तुम्ही शेताच्या चारही बाजूंना आधी फवारून घ्या, दोन तासे असे, दोन किंवा चार तास असे घेऊन अशी चारही बाजूनं फवारा, म्हणजे तो आत उडून जाईल आणि नंतर मग आत फवारा. आपण शक्यतोवर फवारताना तो उडतो, उडून बाहेर जर गेला किंवा आधी फवारलाय तिथं निघून गेला तर स्पर्शजन्य विष असेल ते त्याला कंट्रोल करत नाही. त्यामुळं ट्रॅप करा, शेताच्या चारी बाजूनं असं दोन पंप वापरून घ्या आधी आणि नंतर मग असं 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 फवारा थ्रिप्सला. आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगितले की सगळे स्वस्त औषधं चांगलं काम करतात. त्यासाठी सगळ्यात चांगलं कॉम्बिनेशन आहे सरेंडर अधिक सल्फर, म्हणजे प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन अधिक सल्फर कीटकनाशक त्यासाठी आहे. जुनं कीटकनाशक आहे, बारा पंधरा रुपये पंपाला खर्च येतो. आपण सुद्धा आणलं होतं डिझायर, पण शेतकऱ्यांना जास्त खर्चाचं एक फॅड आहे की बा कमी खर्चाचं औषध म्हणजे रिझल्ट येणार नाही, त्यामुळं ते शिल्लक राहिलं राहिलं एक्सपायर झालं, मी नंतर बंद करून टाकलं, आणलं नाही. इमामॅक्टिन चांगलं गुणवत्तेचं इमामॅक्टिन हे सुद्धा थ्रिप्सला कंट्रोल करतं. तुमचं लॅमडा सायलोथ्रिन <clears throat> karate किंवा रेज <clears throat> हे सुद्धा चांगलं कंट्रोल करतं. क्लोरोसायपर हे सुद्धा थ्रिप्सला चांगलं कंट्रोल करतं. असे थ्रिप्सचे कीटकनाशकं हे स्वस्तवाले कीटकनाशकं आहेत. त्यामुळं स्वस्त कीटकनाशकाचे दोन फवारे झाले चालतात, महागड्याचे दोन फवारे घ्यायला पुरणार नाही. महागडं कितीही महागडं कीटकनाशक फवारलं तर परत तुम्हाला तिचं तसंच परत तेवढाच अटॅक तुम्हाला दिसतो. तर हे थ्रिप्स कसा ओळखायचा ते लक्षण आहे. अमावस्येनंतरचा फवारा जो आहे तो <clears throat> निश्चितच त्याचे दोन तीन व्हिडिओ आपण बनवले. सोमवारचा व्हिडिओ बनवल्यानंतर लाईव्ह झाल्यानंतर काही शेतकऱ्यांचे प्रश्न आल्यानंतर, कारण आता तज्ज्ञ मंडळी खूप झाली आहे, आता कोणत्या तज्ज्ञाला आपण मी आम्ही कोणालाही नाव ठेवत नाही, पण बरेच लोक आपलंच पाहतात, लगेच कॉपी करतात, काहीतरी त्याच्यात थोडेसे बदल करतात, काहीतरी उलटं तिलटं सांगतात. एक तर शेतकरी कन्फ्यूज होतो, शेतकऱ्याला वाटतं की बाबा नेमकं कोणाचं ऐकावं, आणि मग कन्फ्यूज झाला की मग त्याचं दुकानदार त्याला अजून तिसरंच काहीतरी सांगतो. आता मी हे तर म्हणू शकत नाही कोणाचा सल्ला ऐकू नका, तुम्हाला ज्याचा ऐकायचं त्याचा ऐका. शास्त्रीय दृष्ट्या योग्य सल्ला, ज्याला माहिती आहे, डीप नॉलेज आहे, तांत्रिक माहिती ज्याला सखोल अभ्यास आहे, अनुभव भरपूर आहे, चुकीचं शिफारस करत नाही, आत्तापर्यंतचा अनुभव चांगला आहे, अशा लोकांचा ऐकायला हरकत नाही. त्यामुळं मी परत एकदा पोळ्याच्या दिवशी म्हणजे एकवीस बावीस तारखेला मला वाटतं परत एकदा शेतकऱ्यांसाठी अमावस्येच्या फवारणीबद्दल गोंधळ असा एक परत नवीन व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला सगळी माहिती दिली होती. तर परत एकदा सांगतो, फवारणीमध्ये अमावस्या आता तेवीस तारखेला झाली आहे. जास्तीत जास्त मी असं कधीच म्हटलं नाही की सगळे अंडे अमावस्येला टाकतात. अहो हे अमावस्येच्या फवाऱ्याचं जे कन्सेप्ट आहे हा आम्ही रुजू केला आहे, हा दोन तीन वर्षात नाही. जे शेतकरी जुने आहेत त्यांना विचारा, पंधरा वर्षापूर्वीपासून आम्ही एस एम एसद्वारे सरेंडर किंवा तेव्हा प्रोफेनोसायपर म्हणत होतो, आता आपल्याकडे सरेंडर आलं म्हणून ते सांगतोय. तर पंधरा ते वीस वर्षापूर्वीपासून आपण सांगतोय. हे तर आताचे तज्ज्ञ मंडळी जे आहेत ते आता सांगतायत. मी पंधरा वीस वर्षापासून सांगतोय की अमावस्येला, आणि ते माझं ज्ञान नाही आहे, खूप वरिष्ठ शास्त्रज्ञ आहेत, कीटकशास्त्रज्ञ, त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर मी आम्ही हा फॉर्म्युला तयार केला होता. तर सरेंडर तीस मिली अळीचे अंडे कधीपर्यंत फवारू शकतो आपण? तेवीसला झाली, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस पर्यंत, फार फार तर अठ्ठावीस पर्यंत आपण हे फवारा घेतला पाहिजे. अठ्ठावीसच्या आतच घ्या, जेवढं लवकर झालं, उद्या जर झालं तर फारच चांगलं, त्यात परवा झालं तरी चालेल, उशीर करू नका. त्यामध्ये तुमचं अंडे नाशक असल्यामुळं अंडे नाश होतील.
त्याच्या आधी समजा आळीनं अंडे दिले, पतंगानं अंडे दिले असेल, त्याची थोडीफार छोटी आळी असेल पण बोंडात गेली नसेल तर ती मरेल. फुलातली आळी जर फुल उघडं असेल, डोमकळी झाली नसेल तर ती मरेल. त्यानंतर थ्रिप्स हा सुद्धा यानं प्रोफेनोफॉस आहे, सायपरमिथ्रिन, दोन्ही घटकांना थ्रिप्स चांगला कंट्रोल होतो. थोडाफार तुडतुडा असेल तो सुद्धा कंट्रोल होईल. त्यामुळं बहुगुणी ज्याला म्हणतात असं हे कीटकनाशक आहे सरेंडर तीस मिली. याच्यासोबत आपल्याला एकदम स्वस्त सल्फर घ्यायचं आहे. सल्फरमध्ये दोन तीन प्रकार असतात, तर डब्ल्यू डी जी सल्फर घ्यायचं, W D G wettable granule. तर हे सल्फर वीस ग्रॅम घ्या फक्त, कारण ऊन सुद्धा काही ठिकाणी बरंच तापमान दुपारपर्यंत वाढतंय, त्यामुळं हे वीसचं पंचवीस झालं चालतं दहा लिटर पंपासाठी, पेट्रोल पंपासाठी किंवा पंधरा लिटरचा साधा पंप. पण जास्त जर सल्फर घेतलं तर एखाद्या वेळेस कडक उन्हात फवारलं गेलं तर स्कॉर्चिंग <clears throat> म्हणजे पानं थोडेसे लाल होऊ शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथं सल्फर काय काय करते. पहिलं काम सल्फर करतं ते म्हणजे तुमच्या सरेंडरची ताकद वाढवणे. म्हणजे जे सरेंडर एकटं फवारल्यानंतर रिझल्ट यायचे त्याच्यापेक्षा तुम्हाला तीस चाळीस टक्के रिझल्ट अजून इम्प्रूव्ह होतात. दुसरं काम करतं सल्फर <clears throat> हे इरिडिकंट, ज्याला आपण रिपेलंट म्हणू, म्हणजे ते फवारलेल्या शेतामध्ये त्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव, ते कीड त्याला कंटाळवाणा होतं ते, किंवा ते आवडत नाही सल्फरचा फवारलेला वास किंवा सल्फर फवारलेले पानं त्याला खाऊ वाटत नाही, त्यामुळे ते तिथून उडून जातात. सल्फरनं डायरेक्ट मरत नाही, सल्फरनं कोळी मारतो, थ्रिप्स नाही मरत, पण ते तिथून निघून जातात, थांबत नाही तिथे सल्फर फवारल्यामुळं. म्हणजे आपोआप थ्रिप्सला सुद्धा कंट्रोल मिळतो. तिसरं कारण, तुम्ही सल्फर न फवारता एक पंप टाकून पहा, सल्फरमध्ये दुय्यम अन्नद्रव्य, सल्फर म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य, त्यामुळं त्याला पिकाला काळोखी यायला मदत होते, अन्नद्रव्याचा उचल चांगला होतो. आणि सल्फर म्हणजे बुरशीनाशक म्हणून सुद्धा काही प्रमाणात स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणून काम करतं. असे अनेक फायदे सल्फरचे आहेत आणि स्वस्त आहे, सगळ्यात स्वस्त घटक आहे. त्यामुळं सरेंडर अधिक सल्फर. आता इथं सल्फर घेतल्यामुळं सल्फरचे अनेक फायदे आहेत, पण सल्फर घेतल्यामुळं काही बंधनं सुद्धा आपल्याला लागले आहेत की तिथे आपण काही कीटकनाशकं किंवा काही बुरशीनाशकं किंवा काही संजीवकं याच्यात वापरू शकत नाही. त्याचे फायदे आहेत, तसं थोडंसं बंधनं सुद्धा आहेत. पण मला असं वाटतं हा फवारा आपण सरेंडर तर सर्वात महत्त्वाचा आहे, त्याला टाळूच शकत नाही. मग तुम्ही सल्फर तिथं घ्या. आणि थ्रिप्सच सगळ्यात जास्त कीड आहे, त्यामुळं मला असं आधी वाटलं की बाबा पांढरी माशी वाढू शकते, पण सध्या पांढरी माशी वाढत नाही, त्यामुळं ओढाची एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही. तसं ओढाची एक्स्ट्रा तुमचं मावा, तुडतुडा, पांढरी माशी सगळ्याला चांगलं कंट्रोल करते, थ्रिप्सला सुद्धा काही प्रमाणात कंट्रोल करते. पण थ्रिप्स जास्त असल्यामुळं मग आपण इथं सरेंडर अधिक सल्फर घेतलं, इथं ओढाची एक्स्ट्रा घेतलं नाही, ओढाची एक्स्ट्रा पुढच्या फवाऱ्यात घेऊ. आणि संजीवकांमध्ये वाढ कमी असेल तर तुम्ही आपलं हे घेऊ शकता, टॉपअप कमी वाढ असेल तर संजीवक टॉपअप घेऊ शकता. फुलं लागली आहेत, पाते लागले आहेत तर झेप घेऊ शकता किंवा भरारी फुलाची संख्या जास्त असेल तर भरारीसुद्धा घेऊ शकता. टॉपअप, झेप किंवा भरारी यापैकी कुठलाही एक संजीवक घ्या, सोबत प्रोपिकोसुद्धा घेऊ शकता. याच्यात विद्राव्य खत घेऊ नका, शक्यतोवर विद्राव्य खत घ्यायचं नाही, दुसरे कीटकनाशक घ्यायचं नाही, दुसरे संजीवकसुद्धा आपल्याला जे माहीत नाही ते घ्यायचे नाही. हा कमी खर्चाचा आणि सगळं परिणामकारकता असलेला तुमचा फवारा आहे. याच्यानंतर जर वाटलंच तुम्हाला की यानं तर तुमचा जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत थ्रिप्स कंट्रोल होईल, गुलाबी बोंडाळीचे अंडे कंट्रोल होईल आणि खर्च हा साठ रुपये पंप, साठही नाही मला वाटतं तीस वीस पंचवीस पंचवीस आणि तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न रुपये, पन्नास पंचावन्न रुपये पंपाचा साधारणतः साठ रुपयाच्या आतच तुम्हाला पंपाला खर्च येईल. तर हा फवारा आपण आता घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की याचा तर रिझल्ट चांगला येणारच, काही डाऊटच नाही, पण मी जसं सांगितलं की एका फवाऱ्यात जर जास्त अटॅक असेल थ्रिप्सचा तर एका फवाऱ्यात कंट्रोल होत नाही, त्यामुळं दुसरा साधा फवारा तुम्ही घेऊ शकता. तर याच्यानंतर जर आपल्याला तुम्हाला असं वाटलंच तर दुसऱ्या फवाऱ्यामध्ये तुम्ही इमान किंवा मस्केट घेऊ शकता. दोन्ही कामं करतील ते, म्हणजे थ्रिप्सलाही कंट्रोल करतील, आळीलाही कंट्रोल करतील, दोन्ही कामं करणारं इमान किंवा मस्केट घेऊ शकता. अधिक नोव्हेक्ट किंवा तपूस, आता हे जे आहे नोव्हेक्ट किंवा तपूस हे काय काम करतं, याच्यात बिप्रोफेन्झिन प्लस ॲसिफेट आहे, हे सुद्धा रस शोषण करणाऱ्या सगळ्या किडीचं कंट्रोल करते. थोडंसं होऊ शकते, इथून पुढं तुडतुडा वाढेल, त्यामुळं नोव्हेक्ट किंवा तपूस घेऊ शकता. आणि जर पुन्हा पानं तुमचे जास्त खराब झालेले असतील, म्हणजे या थ्रिपच्या अटॅकमुळे जास्त खराब झाले असेल तर मग सूक्ष्म अन्नद्रव्य एखादं कोणताही तुम्ही सिक्वेल घ्या किंवा तुमच्या रानडेचं घ्या किंवा चांगल्या कोणत्याही कंपनीचं वनिताचं घ्या, आपलं परिस्पर्श मिळालं तर परिस्पर्श घ्या, कुठलंही चांगल्या गुणवत्तेचं सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्ही याच्यात घेऊ शकता. हा फवारा झाल्यानंतर जर तुम्हाला कं म्हणजे थ्रिपचा अटॅक खूप जास्त असेल तर मग हा दुसरा फवारा तुम्ही तिथं घेऊ शकता. आकस्मिक मर, पाऊस जिथं जास्त पडेल त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात तिथं आकस्मिक मर असे झाडं मरू शकतात. बुडाजवळ काडीने छिद्र करा, पायांना तिथं खोडाजवळ दाबा आणि जास्त प्रमाण असेल तर दहा लिटरला युरिया दोनशे ग्रॅम, पोटॅश दोनशे ग्रॅम, रायझर दोनशे मिली आणि पन्नास ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईडचं ड्रेंचिंग करा. फुल चिटकून फूल गळण्यासाठी काही उपाय आहे का? जे फुलं चिटकतात, पाऊस पडला तर त्या फुलात पाणी साचतं आणि पाणी साचलं की ते फूल बोंड तयार होतं, पण फूल बोंडाला चिटकून राहतं.
जर ऊन पडलं तर ते फुला फु जे बोंडाला फुल चिटकतं ते गळून पडतं ऊन पडलं तर. मात्र ऊन पडलं नाही तर ते फूल बोंडाला चिटकून राहतं. परत पाऊस पडला परत तिथं बुरशी डेव्हलप होते आणि ते फूल बोंडाला घेऊनच पडतं. त्यामुळं जर थोडाफार पाऊस पडला, थोडंफार ऊन पडलं तर बुरशीनाशक तिथं थोडंफार मदत करू शकतं. पण जर पाऊस कंटिन्यू पडतोय तर तुम्ही कुठलंही बुरशीनाशक फवारलं तरी ते फूल सुटणार नाही, बोंडाला घेऊनच पडेल. पण काही प्रमाणात ऊन, काही प्रमाणात पाऊस असेल तर आपलं प्रोपिको असेल, सुखई असेल, हे बुरशीनाशकंसुद्धा तिथं काम करतात. जास्त वाढ असलेल्या कापसाला पंच्याहत्तर दिवसा, आता बघा हे बरेच शेतं मी म्हणजे मागच्या आठवड्यात बऱ्याच ठिकाणी मी फिरलो आणि इथं खानदेशात फिरलो, छत्रपती संभाजीनगरमध्ये फिरलो तर जवळपास खांद्याला कापूस लागला आहे. अशा कापसाचं एक तर जर जास्त उभाट वाढ होत असेल तर शेंडे खुडा. शेंडे खुडल्याचा काय फायदा आहे? उभाट वाढ होते, ती उभाट वाढ थांबल्या जाते. फळफांद्याची वाढ होते, फळफांद्याची वाढच महत्त्वाची असते. त्याला पात्याची संख्या, बोंडाची संख्या वाढते, बोंडाचं वजन वाढतं. शेंडा खुडल्यामुळं कवळा भाग जो आहे तो येत नसल्यामुळं रस शोषक करणाऱ्या किडीचं प्रमाणसुद्धा तिथं कमी होतं. बोंडाचं वजन, संख्या आणि उत्पादनात वाढ होण्यास मदत होते. अन्नद्रव्य जास्त असेल तर फांद्या त्या वरच्या बाजूनं अशा येऊ शकतात. उलटी छत्री ज्याला म्हणतात तशी सुद्धा शेंडे खुडल्या. तुम्ही जर विचारलं की शेंडे खुडाव का लिहोसिन फवाराव, तर मी म्हणेल की जर शेंडे खुडू शकले तर फार चांगलं. एक आपली बांबूची कमटी जरी घेतली आणि अशा असे शेंडे मारत राहिले तरी तुमचा फायदा होऊन जाईल. जर नाही शेंडे फोडायचे तर पंच्याहत्तर दिवसाला तीन मिली लिहोसिन वापरायचा, विषय संपवायचा. आता पन्नास दिवसाच्या पुढच्या कापसाला आळवणी करायची असल्यास मी पाहिलं बऱ्याच ठिकाणी रासायनिक खतं यावर्षी गडबड झाली, काही खताचं शॉर्टेज होतं, कुठं नत्र नव्हतं, कुठं पी आणि के दिलं गेलं नाही, कुठं खत द्यायला उशीर झाला आहे. तर आपण वाढीच्या अवस्थेमध्ये लहान कापूस असेल, वाढ कमी असेल तर एन पी के बूस्ट एकदम रामबाण उपाय आहे. पण जर कापूस योग्य वाढ असेल तर त्याला आता फॉस्फरस आणि पोटॅशची गरज आहे. पन्नास दिवसाच्या नंतर साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी दिवसापर्यंत कधी जरी वापरलं तर चालेल. फॉस्फरस देण्याचं काम करतं पी बूस्ट डी एक्स आणि पोटॅश देण्याचं काम करतं केलिप डी एक्स. कुठल्याही पिकामध्ये फुलोरा अवस्थेच्या पुढे जर वापरायचं असेल तर तुम्ही फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि potash mobilising bacteria D X फॉर्ममधले जर घेतले तर अर्धा अर्धा किलो तुम्ही तिथं ड्रेंचिंगमध्ये, खतामध्ये टाकून, पाण्यात विरघळवून वगैरे कोणत्याही पद्धतीनं एकरी अर्धा अर्धा किलो तुम्ही वापरू शकता.
डोमकळ्या नष्ट कराव्या का कराव्या? पहिली पिढी कापसाची बोंडाळीची अत्यंत महत्त्वाची असते. एक आळी जर जगली तर तिचा पुन्हा पतंग होणार, पुन्हा अंडे टाकणार अडीचशे तीनशे, पुन्हा त्यातल्या आळ्या तयार होणार. त्यातल्या अडीचशे तीनशेनं पुन्हा जर शंभर शंभर जरी टाकलंय तर किती होणार ते पंचवीस हजार. आणि तीन पिढ्या चार पिढ्या कापसाच्या आपल्या बोंडाळीच्या येतात. त्यामुळं एक आळी जर तुम्ही मारू शकले तर भविष्यातले अनेक बोंड तुम्ही वाचू शकता. सुरुवात जोपर्यंत बोंड लागत नाही तोपर्यंत बोंडाळी ही फुलात राहते आणि फुलात गेलेली बोंडाळी वरच्या बाजूनं पाकळ्या बंद करते, त्याला म्हणतात डोमकळी. अशा कळ्या तोडून जरी, हे आपल्या शेतकऱ्याचे फोटो आहेत, तोडून जरी टाकल्या तरी ते एक म्हणजे हजार जरी तुम्ही फुलं तोडले तरी फक्त सहा किलो कापूस तुमचा कमी होईल. पण हजार फुलं म्हणजे हजार आळ्या नष्ट केल्या तर पुढचे जवळपास दहा हजार, दहा नाही जास्त, पन्नास हजार बोंड तुमचे वाचले असं समजून घ्या. लाईट ट्रॅप याचा फार चांगला फायदा होतो, पतंग अट्रॅक्ट होतात. अनेक वेळा सांगितलं, लाईटची व्यवस्था असेल तर लाईट ट्रॅपसुद्धा शेतात लावा. दादालाड पद्धतीनं लागवड केली असेल तर त्याची फांदी खुडा, फांदी खुडून त्याचे गळफांदी जी आहे हे साधारणतः पन्नास पंचावन्न, उशीर झाला तर साठ दिवसापर्यंत खुडू शकता. मात्र जास्त कापूस वाढला, फांद्याही वाढल्या तर मग गळफांदी कापली तर तुमचं नुकसान होऊ शकतं. शेंडासुद्धा तुम्ही खुडू शकता. साधारणतः साडेतीन, दादालाड पद्धतीने लागवड केली तर साडेतीन चार फुटाला शेंडा खुडा. कापसामध्ये खताची तिसरी मात्रा, दोन मात्रा जवळपास सगळ्या शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत. तिसऱ्या मात्रेमध्ये तुम्हाला नत्र, स्फुरद, पालाश हे जवळपास सारख्या प्रमाणात द्यायचं आहे. मग त्यामुळं असे खतं कोणते आहेत? एक तर नऊ चोवीस चोवीस महाधनचा आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस आहे, किंवा कुठल्याही कंपनीचं दहा सव्वीस सव्वीस घ्या. आणि याला समप्रमाणात, थोडंसं नत्राचं प्रमाण जास्तच पाहिजे, तर समप्रमाणात याच्यात युरिया घ्या. म्हणजे एक बॅग दहा सव्वीस सव्वीस घेतली तर एक बॅग युरिया असं घेऊ शकता. आणि जर थोडं खर्च करायची तयारी असेल तर सल्फर डब्ल्यू डी जी ऐंशी टक्के तुम्ही त्याच्यात दोन किलो मिसळू शकता. शेवटची डवरणी का महत्त्वाची आहे? कापसामध्ये शेवटची डवरणी आणि कशी करावी? तर कापसात शेवटची डवरणी ही डवऱ्याला दोरी बांधून सऱ्या पडतील अशी उभाट्या किंवा दगड ठेवून डवरणी करावी, जेणेकरून सऱ्या पडल्या पाहिजे. जर डवरणी कापसाला दोरी बांधून केली तर परत त्या तासात दोरी सोडून मोकळं डवरं चालून माती मोकळी करावी. याचे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे पाऊस जास्त पडला सऱ्यात पाणी सऱ्यातून वाहून जाईल. का पाऊस कमी पडला तर सऱ्या पडलेल्या असल्यामुळं शेताच्या बाहेर पाणी जाणार नाही, तिथं मुरून जाईल कमी पाऊस पाणी असेल तर. तिसरा फायदा, मुळांवर मातीची भर पडेल, कापूस लोळणार नाही. चौथा फायदा, समजा पाऊस खंड पडला, गॅप पडला तर मुला मुळावर माती असल्यामुळं ओलावा जास्त काळ टिकून राहील. असे अनेक फायदे या मातीची भर देण्याचे आहेत.